सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 112 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रुद्रवर जीवघेणा हल्ला झाला होता आणि तो हॉस्पिटलमध्ये होता आणि विशालला त्या गुन्ह्याची चौकशी करायची होती आणि मारेकऱ्यांना लवकरात लवकर पकडायचं होतं. रुद्र हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन होऊन निपचित पडला होता. त्याला अजूनही शुद्ध आली नव्हती आणि विशालनं घरातही बातमी कोणालाच सांगितली नव्हती. तो एकटाच दोन्ही लढाया लढत होता. तो भावनिक पातळीवर सुद्धा एकटाच लढत होता आणि त्याचं कर्तव्यसुद्धा तो बजावत होता. आणि दामिनीच्या सांगण्यावरून क्लू शोधण्यासाठी तो जगन्नाथ शेठच्या घरी गेला आणि त्याच्या मुलीला त्यानं विचारलं, रात्री रुद्र तुला भेटला होता का? आणि ती मुलगी खूप घाबरली होती, काहीच बोलत नव्हती. विशाल तिच्याकडे संशयानं बघत म्हणाला आणि तिच्या एकंदरीत हावभावावरून त्याला असं समजत होतं की तिला सगळं माहीत आहे, पण ती सांगत नव्हती. विशाल तिला म्हणाला, पटकन बोल, माझ्याकडे खूप कमी वेळ आहे. मला रुद्रवर हल्ला करणाऱ्या गुंडांना लवकरात लवकर पकडायचं आहे. इतक्यात शेठची बायको म्हणाली, अग्निहोत्री साहेब, अहो ती खूप घाबरली आहे, तुम्ही तिची अवस्था बघा ना, प्लीज तुम्ही हे नंतर नाही का विचारू शकत? विशाल पुन्हा तिला ओरडून म्हणाला, मला वेळ नाही, सांगितलं ना मी एकदा, आणि नंतर विचारू म्हणजे कधी? त्याचा जीव गेल्यावर? चल पटकन बोल. आणि आता ती मुलगी घाबरत म्हणाली, मला काहीच माहीत नाही. आणि विशालनं तिच्या सनसनीत कानाखाली दिली. तशी ती मुलगी सोफ्यावरच जाऊन आदळली. आज विशाल खरंच प्रचंड चिडला होता. तो तिला म्हणाला, काहीच माहीत नाही म्हणतेस, मग इतकी घाबरलीस का तू? आता खूप दिवसातून त्याला असं चिडलेलं बघत होते कदम आणि मोरे मॅडम. आणि विशाल जगन्नाथ शेठच्या बायकोला म्हणाला, पोलीस तपासात इंटरफेअर केला म्हणून, पोलिसांपासून माहिती लपवली म्हणून, सरकारी कामात हस्तक्षेप करून दिरंगाई करण्यास भाग पाडलं म्हणून आणि पोलिसांची दिशाभूल केली म्हणून मी तुम्हाला अटक करत आहे. कदम, मोरे मॅडम, बेड्या ठोका यांना. आता यांची सगळी चौकशी पोलीस स्टेशनमध्ये होईल. तशी शेठची बायको त्याच्या पाया पडायला लागली आणि म्हणाली, साहेब माफ करा, नका आम्हाला पोलीस स्टेशनला नेऊ, खूप बेअब्रू होईल हो आमची. विशाल तिच्याकडे रागात बघत म्हणाला, एका गुंडाची पत्नी, दुसरी गुंडाची मुलगी, नवरा बाप तुरुंगात सजा भोगतोय, आता आणखीन काय राहिली आहे समाजात तुमची इज्जत?
आणि कोणती इज्जत झाकण्याचा प्रयत्न करताय? आणि तरीही रुद्र तुम्हाला मदत करत होता. तुमच्या नवऱ्यानं आम्हा दोघांना मारण्याचा प्रयत्न केला तरीही रुद्र तुम्हाला वाचवत होता. रात्री तुम्ही रुद्रला फोन केला होता की नव्हता? आता शेठची बायको म्हणाली, हो केला होता. रुद्र आमची खूप काळजी घेत होता आणि माझी मुलगी रात्री घरी आली नव्हती म्हणून मी त्याला फोन केला होता. विशाल म्हणाला, आणि आता तोच रुद्र जीवन मरणाची लढाई लढतोय हॉस्पिटलमध्ये आणि तुम्ही स्वतःला सेफ ठेवत आहात. लाज वाटते तुम्हाला माणसं म्हणायची. तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्यासारख्या उलट्या काळजाच्या निघालात. जो माणूस तुम्हाला मदत करतो त्याची तुम्हाला काहीच पर्वा नाही. त्याला मरणाच्या दारात सोडून तुम्ही निघून आलात. त्याच्यावर चाकू हल्ला झालाय, प्रचंड रक्त गेलं त्याचं, तरी तुम्हाला त्याला हॉस्पिटलमध्ये न्यावंसं वाटलं नाही. आणि आता हे ऐकून त्या दोघीही शॉक झाल्या आणि म्हणाल्या, साहेब हे आम्हाला माहीत नव्हतं. विशाल तिच्यावर डोळे रोखून कडक आवाजात म्हणाला, मग जे माहीत आहे ते पटपट बोलायचं, नाहीतर मला तोंड उघडायला येतं, by hook or by crook. तशी ती मुलगी म्हणाली, साहेब मी सांगते रात्री काय झालं. बाबा तुरुंगात गेल्यापासून त्यांचं ज्याच्याशी वैर होतं ते आम्हाला फार त्रास देत होते. त्यातल्या त्यात मला खूप त्रास व्हायचा. मी कॉलेजवरून येता जाता मला ते छेडायचे. एके दिवशी रुद्र दादाने मला वाचवलं आणि तो आमची सगळी मदत करत होता. आणि रात्रीसुद्धा मी 6 वाजता मार्केटमधून येताना मला त्या गुंडांनी किडनॅप केलं, म्हणून आईने दादाला फोन केला. रुद्र दादा रात्री आला, त्याला त्या बाकीच्या गुंडांचा सुगावा लागला. तो मला वाचवण्यासाठी तिथे आला. ते गुंड माझी इज्जत घेणारच होते, इतक्यात त्याने मला त्यांच्या तावडीतून सोडवलं. पण ते गुंड जास्त होते आणि रुद्रदादा एकटा होता. त्या गुंडांनी रुद्रदादाला पकडलं आणि रुद्रदादानं मला तिथून पळून जायला सांगितलं आणि मी घरी निघून आले, असं म्हणून ती खूप रडायला लागली आणि म्हणाली, रुद्रदादासोबत पाठीमागे असं काही होईल मला खरंच वाटलं नव्हतं साहेब, मला माफ करा. विशालनं आता ते सगळं ऐकलं आणि म्हणाला, मग रात्रीच तू पोलीस स्टेशनमध्ये का नाही गेलीस हे सगळं सांगायला? ती रडत म्हणाली, साहेब मी खूप घाबरले होते म्हणून नाही गेले. शेठची बायको म्हणाली, आम्ही खूप साधी माणसं आहोत हो. माझा नवरा जे काम करायचा त्याच्याशी आमचं काहीही देणं घेणं नाही. विशाल म्हणाला, आशा करतो की यातला शब्द न शब्द खरा आहे. जर यातलं एक अक्षरही खोटं निघालं तर तुम्हा तिघांचं नामोनिशाण ठेवणार नाही. खानदान उद्ध्वस्त करून अख्खच्या अख्खं टाकीन एका रात्रीत. मी पोलीस असलो तरी सगळ्यात मोठा गुंड आहे असं समजा. तुमच्या नवऱ्यापेक्षा सुद्धा मोठा गुंड, हे लक्षात ठेवायचं. असं म्हणून विशाल त्या मुलीला म्हणाला, पटकन गाडीत बस. ती म्हणाली, साहेब पण कशाला?
विशाल म्हणाला, जितकं सांगितलं तितकं करायचं. आता ती मुलगी घाबरतच गाडीत बसली आणि तिला विशाल पोलीस स्टेशनला घेऊन गेला आणि म्हणाला, रात्री ज्या गुंडांचे तू चेहरे पाहिलेस आहेत त्यांचे वर्णन करायचं, इथं स्केच काढलं जाईल त्यांचं. आणि ती म्हणाली, ठीक आहे. मग तिने तिला जेवढं आठवत होतं तेवढं सांगितलं आणि त्याच्यापासून एक दोघांचे स्केच तयार करण्यात आले. आता ते स्केच घेऊन विशाल थेट जेलमध्ये गेला आणि जगन्नाथ शेठला ते स्केच दाखवले आणि म्हणाला, यापैकी तू कोणाकोणाला ओळखतोस का? जगन्नाथ शेठने ते चेहरे लगेच ओळखले आणि म्हणाला, हो मी ओळखतो त्यांना, पण काय झालं? विशाल म्हणाला, ते सांगायला मला वेळ नाही, तू पटकन बोल, ते कुठे भेटतील? जगन्नाथ शेठ म्हणाला, मी का सांगू की ते कुठे भेटतील? मी तुझी मदत का करू? तू पोलीस आहेस ना, तुझा तू शोध. विशाल चिडला आणि त्यानं पुन्हा त्याच्या दोन थोबाडीत लावून दिला आणि म्हणाला, उलट्या काळजाची जात आहे तुझी. ऐक, या गुंडांनी रुद्रवर हल्ला केला आहे. आणि तरीही जगन्नाथ शेठ हसला आणि म्हणाला, अच्छा, म्हणजे बहिणीच्या नवऱ्यावर आणि बायकोच्या भावावर हल्ला झाला म्हणून तू इतकी धडपड करतोस का? मग जा ना, पटकन जा, ते पळून जायच्या आत शोधून काढ त्यांना. खूप हुशार आहेस ना तू, माझ्याजवळ येऊन कशाला वेळ वाया घालवलास? आणि विशाल थोडा उपरोधिकपणे हसत म्हणाला, ओके ठीक आहे. या गुंडांनी फक्त रुद्रवर हल्ला केला नाही तर तुझ्या मुलीवर रेप करायचा सुद्धा एकदा प्रयत्न केला आहे. आणि ते जर असेच बाहेर राहिले खुलेआम तर अजूनही प्रयत्न करतील. आणि करू दे, बिंदास्त करू दे, नको सांगू त्यांचा पत्ता आणि मीही त्यांना पकडत नाही. तुझ्या बायकोवर मुलीवर होऊ दे रेप, आधीच ते सुरक्षित नाहीत आणि आता आणखीन असुरक्षित होऊ दे त्यांना. त्यांना वाचवणारा रुद्रसुद्धा आता हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्यांनी चेहरे लपवण्यासाठी आत्महत्या केली की आपोआप तुझं अख्खं खानदान संपेल आणि मग तुला बरं वाटेल, बरोबर ना? असं म्हणून विशाल निघाला. तसा जगन्नाथ शेठ आता हादरलाच आणि म्हणाला, अग्निहोत्री साहेब प्लीज थांबा. विशाल म्हणाला, अरे वा, अग्निहोत्री साहेब थांबा, जेव्हा तुझ्यावर शेकलं तेव्हा तुझी भाषा तर लगेच बदलली की रे. इतका असशील असं मला वाटलं नव्हतं. तू जेलमध्ये आहेस, पश्चाताप झाला असेल असं वाटलं होतं मला, पण तुझ्यात काहीच बदल झाला नाही.
जगन्नाथ शेठ आता गप्प बसून ऐकत होता आणि तो म्हणाला, मी सांगतो ते कुठे भेटतील. विशाल म्हणाला, यांनी फक्त तुझ्या मुलीवर रेप करण्याचा प्रयत्न नाही केला, तर यांनी रुद्रवर सुद्धा हल्ला केला आहे. आणि रुद्रवर हल्ला कसा झाला माहीत आहे ना? तुझ्या मुलीला वाचवताना. आणि तरीही तू असाच विचार करशील का की रुद्र मेला तरी मरू दे? आणि आता कितीही मोठा गुंड असला तरी त्याचंही काळीज हादरलं आणि तो म्हणाला, मला माफ करा, तुम्ही जर मला तुमच्यासोबत घेऊन गेलात तर मी प्रत्येकाचे अड्डे तुम्हाला दाखवून देतो. विशाल म्हणाला, कदम, बेड्या घेऊन या. आणि आता जगन्नाथ शेठला बेड्या घालून गाडीत घातला. आणखीन पोलीस फोर्स बोलवली आणि 2 तासाच्या आत जगन्नाथ शेठनं जिथे सांगेल त्या त्या अड्ड्यावर छापा टाकून सगळ्यांना पकडलं आणि सगळे गुंड शेळ्या मेंढ्या गाडीत भरल्यासारखे गाडीत भरले आणि पोलीस स्टेशनमध्ये आणून फेकले. आणि त्यातले नेमके त्या मुलीनं वर्णन केलेले 2-3 चेहरे विशालने ओळखले. विशालनं धान्यातून खडे निवडावे तसे त्या तिघांना निवडून घेतलं आणि रिमांड रूममध्ये घेऊन गेला आणि त्याचं फोन, घड्याळ टेबलवर काढून ठेवलं आणि त्याची यथेच्छ धुलाई केली. जोपर्यंत ते तोंडानं गुन्हा कबूल करत नव्हते तोपर्यंत विशाल त्यांना मारत होता. आता ते तिघे होते, पण विशाल एकटा होता. पण तिघांच्याही अंगावर सपासप काठ्यांचे आणि बेल्टचे वार होत होते. पहिल्या 2 मिनिटात 3 काट्या मोडल्या. विशालनं चौथ्या काठीसाठी हात केला आणि कदमने चौथी काठी विशालच्या हातात दिली. तसं सगळ्यांनी त्याच्यासमोर हात जोडले. साहेब, माफ करा आम्हाला, आम्हाला आमचा गुन्हा कबूल आहे, आम्ही सगळं सांगतो, असं म्हणून सगळ्यांनी त्याच्या पाया पडायला सुरुवात केली. विशालने काठी तिथंच टाकली आणि त्याचा घाम पुसत तो बाहेर आला आणि म्हणाला, कदम, या सगळ्यांचे गुन्हे यांच्या तोंडातून जसंच्या तसे नोट डाऊन करून घ्या. मग त्या गुंडांनी सगळं कबूल केलं की कशा प्रकारे रुद्र त्यांच्या मार्गात आडवा येत होता आणि त्या दिवशी त्याचा काटा काढण्यासाठीच त्यांनी त्याच्यावर वार केले आणि तो मेला असं समजून ते तिथेच त्याला टाकून गेले. आता विशाल थोडा रिलॅक्स होऊन त्याच्या खुर्चीत बसला आणि त्यानं डोळे मिटून घेतले. पाटील त्याच्या जवळ आले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, साहेब घ्या पाणी प्या, रुद्रला काहीच होणार नाही. रुद्रचं नाव ऐकलं, विशालनं खाडकन डोळे उघडले आणि तो तसाच हॉस्पिटलमध्ये पळाला, पाणी न पिताच. इतक्यात दामिनीचा त्याला फोन आला. आता ती फार रडत होती. तिचा सगळा संयम संपला होता. विशालनं फोन उचलल्या उचलल्या ती म्हणाली, दादा, रुद्र का सापडत नाही? त्याला काय झालंय? तुला माहीत आहे का तो कुठे आहे? तू माझ्यापासून काही लपवतोस का? तू माझा फोन का घेत नाहीस? असे एक ना अनेक प्रश्नांची सरबत्ती ती विशालवर करत होती.
आता हिला काय सांगायचं हा प्रश्न विशालसमोर उभा राहिला होता. तो म्हणाला, दामिनी तू शांत राहा, शिंदे तुला घ्यायला येतील. कोणालाच काहीही न सांगता गुपचूप त्यांच्यासोबत ये. दामिनी म्हणाली, दादा काय झाले सांग ना प्लीज. रुद्र बरा आहे ना? दादा तुला माझी शपथ आहे, प्लीज मला सांग काय झाले आणि खरं खरं सांग. विशाल म्हणाला, दामिनी तुला माझी शपथ आहे, काहीही न विचारता गुपचूप ये. आणि विशालने फोन ठेवला. मग शिंदेंनी दामिनीला रिसीव्ह केली. रुद्रचे आईबाबासुद्धा काळजीत होते. पद्मिनी आणि विशालच्या आईवडिलांना मात्र या प्रकरणाचा काहीच ठावठिकाणा नव्हता. आणि हॉस्पिटल पाहून दामिनी थोडीशी घाबरली. विशालला बघून ती म्हणाली, दादा काय झालं? रुद्र कुठे आहे? त्यानं तिचा हात पकडला आणि तिला एका रूममध्ये घेऊन गेला. तर ऑक्सिजन मास्क लावलेला रुद्र तिला दिसला आणि ती रडायला लागली. हे सगळं कसं झालं दादा? कधी झालं? मला काहीच कसं नाही माहीत, असं म्हणून गोंधळ घालू लागली. विशालनं तिला मिठीत घेतली. तिच्या डोक्यावर प्रेमानं थोपटत म्हणाला, दामिनी पोटात बाळ आहे तुझ्या, जास्त त्रास करून घेऊ नकोस. तुलाही काही झालं तर मी काय करू एकटा? त्याची तब्येत स्टेबल आहे, शुद्धीत यायला अजून थोडा वेळ लागेल असं डॉक्टर म्हणाले आहेत. दामिनी आता थोडी शांत झाली आणि रुद्रजवळ जाऊन बसली. त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, उठणार रे रुद्र, मी तुला आता कधीच भांडणार नाही. तुला मला मोठी वकील झालेली बघायचं आहे ना? आपलं बाळ या जगात आलेलं बघायचं आहे ना? रुद्र उठ ना प्लीज. आणि आता इतक्यात विशालला चक्कर आली आणि तो रुद्रच्या कॉटचा आधार घेऊन तिथेच बसला. इन्स्पेक्टर शेखने त्याला सावरलं. दामिनी म्हणाली, दादा आता तुला काय झालं? सब इन्स्पेक्टर शेख म्हणाले, मॅडम सरांनी ब्लड डोनेट केलं आहे रुद्रला आणि त्यांनी कालपासून कसलाच आराम केला नाही किंवा खाल्लंसुद्धा नाही. मी त्यांना खूप सांगितलं पण सर ऐकत नाहीत. आणि आता तर दामिनी विशालच्या मिठीत जाऊन खूप खूप रडायला लागली. विशाल म्हणाला, का रडतेस दामू? येईल तो शुद्धीत. डॉक्टर म्हणालेत आता त्याच्या जीवाला धोका नाही. दामिनी म्हणाली, दादा तो शुद्धीत येईल, पण मला माझा भाऊसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तू आधी घरी जा आणि आराम कर. विशाल म्हणाला, नाही, रुद्र शुद्धीत आल्याशिवाय मी जाणार नाही. इतक्यात विशालच्या मोबाईलवर फोन आला त्याच्या वरिष्ठांचा. त्यानं फोन घेतला आणि म्हणाला, जय हिंद सर. आणि त्याच्या वरिष्ठांनी त्याचं खूप कौतुक केलं. इतक्या कमी वेळात गुंडांना पकडलं आणि त्यानं नवीन रेकॉर्ड बनवलं होतं. ते अधिकारी म्हणाले, well done inspector, good job. आता तुम्ही दुसरा पुरस्कार घेण्याची तयारीसुद्धा सुरू करा.
कारण मी तुमची शिफारस करतोय पुरस्कारासाठी. विशाल फोन ठेवताना म्हणाला, thank you sir, Jai Hind sir. मग दामिनी म्हणाली, दादा तू जाणार आहे घरी, ऐक माझं, आजारी पडशील, तुला चक्कर आली आता माहीत आहे ना? विशाल म्हणाला, मग येऊ दे, इतक्याशा चक्करनं मला काही होणार नाही. आता त्या बहीण भावंडांचं चांगलं 2-3 मिनटं यावरूनच चाललं होतं. ती त्याला घरी जा म्हणून सांगायची आणि तो हट्ट करून जाणार नाही असं म्हणायचा. आणि इतक्यात रुद्राला शुद्ध आली. त्या दोघांचा गोंधळ त्यानं थोडा वेळ ऐकला, मग त्याला पूर्ण शुद्ध आली. विशालनं रात्रीपासून त्याच्यासाठी काय काय केलं हे सुद्धा त्यानं ऐकलं दामिनीच्या तोंडून आणि त्या दोघांच्या चर्चेतून त्याला सगळं समजलं. आता दामिनी म्हणाली, दादा तू जा घरी, माझी शपथ आहे तुला, मी आहे रुद्रजवळ, त्याला शुद्ध आली की मी तुला कळवीन. आणि विशाल चिडून म्हणाला, तुला कळतं का गं, एकदा सांगितलेलं नाही जाणार म्हटलं तर नाही जाणार, पुन्हा जर शपथ घातलीस तर थोबाड फोडीन. आता रुद्रनं एक दीर्घ श्वास घेतला आणि हळू पण नेहमीच्या टोनमध्ये म्हणाला, ओ दबंग पोलीस ऑफिसर विशाल अग्निहोत्री उर्फ सलमान खान, माझ्या बायकोवर ओरडायचं नाही बरं का, सांगून ठेवतोय. आणि आता त्याला शुद्धीवर आलेला पाहून दामिनी, विशाल, इन्स्पेक्टर शेख सगळ्यांना हायसं वाटलं. मग त्यांनी डॉक्टरांना बोलावलं. त्यांनी चेक केलं आणि म्हणाले, आता तो पूर्ण धोक्याच्या बाहेर आहे. मग रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब आता तरी घरी जा, मला आणि माझ्या बायकोला थोडा एकांत हवाय. विशालनं आता त्याची बंदूकच काढली आणि त्याच्या डोक्यावर ठेवून म्हणाला, गाढवा तुला इथेच संपवतो आता, शुद्धीत नसल्याचं नाटक करतोस का? किती हाका मारल्या तुला कालपासून तरी उठला नाहीस, आणि आता बायकोनं स्पर्श केला की लगेच उठलास. रुद्रला बोलायला त्रास होत होता तरी तो हळूच म्हणाला, साहेब तुमच्या स्पर्शात फिलिंग येत नव्हती हो, शेवटी बायको ती बायकोच असते आणि तुमचा हात नाजूक नव्हता, त्यामुळे तुम्ही हात पकडल्यावर रोमॅन्टिक काही वाटतच नव्हतं. आणि हे ऐकून दामिनी विशाल आता खूप हसायला लागले. विशाल म्हणाला, बेडवर आडवा आहेस तरी तुझा खटाळपणा जात नाही ना? रुद्र म्हणाला, कसा जाईल, तो जन्मासोबत आला आहे आणि मृत्यूसोबत जाईल. आणि ओ साहेब ती पिस्तूल तेवढी काढा ना बाजूला, कोणाला भीती घालताय त्या फटाकड्यांची, आणि मारायचंच होतं तर वाचवलं कशाला? आणि आता विशाल पिस्तूल बाजूला घेत रडायला लागला होता आणि म्हणाला, बहिणीचा नवरा नसतास तर कधीच मारला असता तुला, पण तू ना तिच्याशी लग्न करून अगदी मेख मारून बसला आहेस माझ्या आयुष्यात, मग कसा मारू तुला आणि कसा मरू तरी देऊ. आता दामिनी म्हणाली, रुद्र आता जास्त बोलू नकोस, आराम कर. रुद्र म्हणाला, आता शेवटचं बोलतो साहेब, घरी जा, आराम करा प्लीज, आता तुम्हाला माझी शपथ आहे, थोबाड फोडलं तरी चालेल शपथ घातली म्हणून, नाहीतर हा मी निघालो घरी, मीही नाही थांबणार हॉस्पिटलमध्ये, मग तरी घरी याल ना माझ्यासोबत.
विशाल म्हणाला, जातो बाबा जातो, पण तू इथे शांत राहा. आणि विशाल दामिनीला काळजी घ्यायला सांगून निघाला. रुद्र म्हणाला, साहेब ताईला यातलं काहीच सांगू नका प्लीज. विशाल म्हणाला, ठीक आहे. आता विशाल दुपारीच घरी आलेला बघून पद्मिनीला थोडं आश्चर्यच वाटलं. विशाल फ्रेश झाला आणि खाली येऊन त्यानं स्वतःचं जेवण स्वतः वाढून घेतलं आणि खाल्लं. ती तशीच गाल फुगवून बसली होती त्याच्यावर. बाळ मेलं तरी मरू दे असं म्हणाले साहेब. असं बोलायला त्यांना काहीच कसं वाटलं नाही. आता ती एक आई म्हणून विचार करत होती, बायको म्हणून विचार करत नव्हती आणि त्याच्यावर रुसली होती. विशालला सुद्धा तिचा राग आला होता आणि त्यानं जेवण केलं. तिला वाटलं तो तिच्याशी बोलेल, तिची माफी मागेल, समजूत घालेल, पण नाही, तो काहीच न बोलता बेडरूममध्ये गेला. पद्मिनी बेडवरच आराम करत होती. विशालनं खाली चटई अंथरली आणि उशी घेऊन झोपला. तिला आता काहीच समजेना की तो असं का करतोय. त्याची झोप लागली होती आणि तिला धीर धरवेना. ती उठली आणि पुन्हा त्याच्याजवळ खाली गेली आणि म्हणाली, साहेब मी तुमच्यावर रुसण्याऐवजी तुम्हीच माझ्यावर रुसलात का? हा तुमचा कुठला कायदा म्हणायचं? साहेब बोला ना माझ्याशी काहीतरी. असं म्हणून तिनं त्याला हलवलं. तिला वाटलं तो मुद्दाम झोपण्याचं नाटक करतोय. आता विशाल पुन्हा चिडला. त्याला आरामाची गरज होती आणि तो सरळ उठला आणि दामिनीच्या रूममध्ये निघून गेला आणि दरवाजा बंद करून झोपला. पद्मिनीनं दार बंद पाहिलं आणि ती रडायला लागली.